आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलो आहे. अगदी झटपट बनते आणि तेही घरच्या साहित्यामध्ये, घरच्या गव्हाच्या पिठापासून भरपूर भाज्या घालून. हे पहा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण कणकेसाठी रोजचं वापरतो तेच. त्यात बारीक कट करून शिमला मिरची घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, म्हणजे पालक वगैरे घातलं तर छान मस्त रंग येईल. हे गाजर घेतलं आहे 2 चमचे बारीक. आता ह्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले टाकायचे, खूप जास्त मसाले नाही वापरले. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार. हवं तर चाट मसाला वापरू शकता. आणि 2 चमचे साधारण बीट टाकायचे किसून. ह्यानी रंगही छान येतो आणि बीट पौष्टिकही आहे. आता थोडं थोडं करत त्यात पाणी टाकायचं आहे. हे पहा, या प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण एकसारखं फिरून घेऊया, म्हणजे गाठी होणार नाहीत पिठाच्या. पीठ खूप जास्त पातळ किंवा घट्ट नका करू. हे बघा, याच प्रकारे साधारण मी 2 वाट्या पाणी टाकलं असेल. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी परत कमी जास्त करू शकता. आता माझ्याकडे हे ग्रिल पॅन आहे, तुम्ही नॉर्मल आपल्या कुठल्याही डोशाच्या तव्यावर करू शकता. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या प्रकारे आपण बॅटर पसरवून घेऊया. मी ह्या पॅनचा आकार चौकोनी असल्यामुळे मी चौकोनी टाकला आहे. तुम्ही छोटे छोटे पण उत्तप्पे करू शकता, जसं एकदम छोटे छोटे करून डब्यामध्ये देऊ शकता, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि मुलं खातीलही आवडीने, काहीतरी वेगळं असल्यामुळं. हे पहा, दोन्ही साईडनी छान शिजून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनते. सकाळच्या गडबडीमध्ये भाज्या जर तुम्ही कट करायला वेळ नसेल तर पूर्ण भाज्या किसून टाका, म्हणजे वेळ वाचेल. दोन्ही साईडनी तूप, तेल किंवा बटर लावून भाजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.